भारताचा मिडल ऑर्डर बॅट्समन श्रेयस अय्यरला नुकताच ऑस्ट्रेलियामधल्या एकदिवसीय मालिकेदरम्यान एक इंजुरी झालेली आहे. या इंजुरी ही जीवघेणी असल्याचं म्हटलं जात आहे. ह्याच्यातनं तो कमबॅक करू शकेल का? नेमकी काय आहे इंजुरी आणि ती कशामुळे झाली, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अक्षय ठाकूर आणि Ekagraa Academyच्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. श्रेयस अय्यरला नुकताच इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियाच्या मालिकेदरम्यान एक कॅच पकडताना ही इंजुरी झाली होती. जेव्हा इंजुरी झाली त्या दिवशी BCCIचं एक परिपत्रक जाहीर झालं होतं, प्रेस ॲडवायझरी. त्याच्यात सांगण्यात आलं की श्रेयस अय्यरला इम्पॅक्ट इंजुरी झालेली आहे त्याच्या लेफ्ट लोअर रिब केजजवळ फिल्डिंग करताना आणि 25 ऑक्टोबरला इंजुरी झालेली होती आणि laceration injury to the spleen. आता हे स्प्लीन म्हणजे नेमकं काय आहे, त्या स्प्लीनला इंजुरी झाली कशी? नॉर्मल कॅच घेतानाचा आपण हा व्हिडिओ बघितला असेल सर्वांनी की अगदी श्रेयस जेव्हा बॅकवर्ड पॉईंटला उभा होता तेव्हा डीप थर्ड मॅनला उडवलेला हा कॅच घेताना श्रेयस अय्यर जेव्हा डीप थर्ड मॅनला जेव्हा पळत आला आणि कठीण वाटणारा कॅच श्रेयसने अगदी आपल्या जीवाची बाजी लावून तो कॅच घेतला. हा कॅच घेताना हा जो त्याच्या हातातला बॉल आहे तुम्ही बघू शकता, त्याने छातीजवळ कवटाळून पकडलेला आहे आणि तो बॉल छातीजवळ कवटाळून पकडलेला असतानाच तो जमिनीवर जोरात आदळला आणि तुम्ही इकडे बघू शकता हा बॉलची इंजुरी त्याच्या आदळल्यामुळे खूप जोरात झाली आणि कॅच कंप्लीट केल्याच्या नंतर खूप वेदनेने तो कळवळत होता, विवळत होता. कॅच कंप्लीट करून त्याने तो बॉल सोडला आणि पुन्हा ग्राउंडवर तो पडला आणि अलेक्स कॅरीचा हा कॅच उडवलेला होता हर्षित राणाच्या बॉलिंगवरती. हर्षित आपल्या श्रेयस अय्यरने तो कंप्लीट केला. कॅच कंप्लीट करून तो पुन्हा जमिनीवरती कोसळला आणि अगदी व्यवस्थित चालत तो बाहेर गेला होता. त्यामुळे फार काही इंजुरी असणार नाही असं सर्वांना वाटत होतं. पण मॅच संपतानाच एक अपडेट आली की श्रेयस अय्यरला ICUमध्ये अपडेट करावं लागलंय. म्हणजे स्वतःच्या पायांवर चालत बाहेर गेला श्रेयस अय्यरला नेमकी अशी ही कोणती इंजुरी आहे की त्याला ICUमध्ये दाखल करावं लागलं, तर त्याच्या स्प्लीनला इंजुरी झाल्याचं सांगितलं जात आहे. आता ही स्प्लीन इंजुरी म्हणजे नेमकं काय असतं हे आपण बघूया. 28 तारखेची सेकंड मेडिकल अपडेट BCCIने जाहीर केली, त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की श्रेयस अय्यरची कंडिशन आता स्टेबल आहे, तो अजून अंडर ऑब्झर्वेशन आहे. थर्ड ओडियामध्ये खेळताना झाली होती, ॲबडोमेन जवळ ही इंजुरी झाली ज्याच्यात त्याला लॅसरेशन ऑफ his spleen, म्हणजे आधीच्या मेडिकल ॲडवायझरीमध्ये सुद्धा तो शब्द होता, याच्यात सुद्धा सांगण्यात आलंय. आता स्प्लीनची इंजुरी म्हणजे नेमकं काय असतं आणि त्याच्यामुळे इतकं काय झालं की ICUमध्ये त्याला ॲडमिट करावं लागतं. तर श्रेयस अय्यर जेव्हा इंजर्ड झाला, आपल्या पायांवर चालत तो ड्रेसिंग रूममध्ये गेला, पण ड्रेसिंग रूममध्ये पोहोचल्याच्या नंतर त्याचं BP low व्हायला लागलं, त्याला चक्कर येऊ लागली, त्याच्या शरीरातला ऑक्सिजनची मात्रा कमी होती आणि त्याचं शरीर थंड पडायला लागलं होतं. आणि वेळीच मेडिकल स्टाफने त्याच्या हेल्थची अर्जन्सी ओळखून त्याला लगेचच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि त्यामुळे कदाचित होऊ शकणारा एखादा मोठा जो प्रसंग होता तो त्याच्यावरचा टळला. त्याचवेळी BCCIच्या मेडिकल टीमने जो प्रसंग होता दाखवला आणि त्याला मेडिकल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, त्यामुळे त्याचा जीव वाचला हे खऱ्या अर्थाने म्हणायला हवं. आणि आत्ता जी स्प्लीनची इंजुरी म्हणून सांगितली जाते ती ही स्प्लीन ज्याच्यामुळे इतका जीवाला मोठा धोका निर्माण होऊ शकतो.
म्हणजे स्प्लीन इंजुरी जर मोठी असली, फार करून आपण जे कार अपघात वगैरे बघतो, स्प्लीन इंजुरीचे 75% कारण हे कार अपघातात असतात. जेव्हा एखादा मोठा इम्पॅक्ट बसतो त्या स्प्लीनजवळ, तेव्हा त्या स्प्लीनला इंजुरी माणूस दगावू शकतो. इतकी ती स्प्लीन हा आपला नाजूक अवयव असतो. हा स्प्लीन नेमकं काय काम करतो, तर स्प्लीन हा रिब केजमध्ये अगदी खाली स्थित असतो आणि शरीराला संसर्गाशी लढण्यास, म्हणजे कोणत्याही इन्फेक्शन जे शरीराला होत असतं त्यांच्याशी लढण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं आणि रक्तप्रवाहातून जुन्या रक्तपेशी फिल्टर करण्यासाठी तो मदत करत असतो. म्हणजे शरीरातलं जे जुनं रक्त असतं ते फिल्टर करण्यासाठी हे स्प्लीन ऑर्गन हा खूप मदत करत असतो. शरीरातील 25% लाल रक्तपेशी आणि प्लेटलेट्स एका विशिष्ट वेळी तो साठवून ठेवतो आणि फिल्टर करतो आणि इन्फेक्शनशी लढण्यासाठी पांढऱ्या रक्तपेशी तयार करण्यासाठी सुद्धा हा स्प्लीन मदत करत असतो. आणि जर ह्या स्प्लीनला दुखापत झाली तर शरीरातलं हे काम मंदावतं. आता एक अजून महत्त्वाची गोष्ट अशी की जर स्प्लीनची इंजुरी जर मेजर असेल तर बऱ्याच वेळा स्प्लीन हा ऑर्गनच काढून टाकला जातो. आता तुम्ही म्हणाल की जो इतका महत्त्वाचा ऑर्गन आहे त्याला जर इतकी छोटीशी दुखापत जरी झाली तरी शरीराला इतकं मोठा बाधा पोहोचू शकते, तर हा ऑर्गन काढल्यावर माणसाचं रामनाम सत्य व्हायला वेळ लागणार नाही का? तर तसं नाही आहे. स्प्लीन काढून टाकलं तरी स्प्लीन सारखं कार्य करणारे इतर ऑर्गन सुद्धा आपल्या मानवी शरीरात असतात. फक्त स्प्लीन नसल्यामुळे त्यांचं कार्य मंद होतं आणि माणसाला वारंवार इन्फेक्शन होऊन त्या इन्फेक्शनचा धोका माणसाला होण्याची शक्यता जास्त असते. पण स्प्लीन हा तितकाच महत्त्वाचा पार्ट आहे, नाजूक सुद्धा असतो आणि त्यालाच श्रेयस अय्यरच्या भागामध्ये इंजुरी झालेली आहे. श्रेयस अय्यरच्या केसमध्ये इंजुरी झालेली आहे. श्रेयस अय्यरचा इम्पॉर्टन्स जर आपण इंडियन cricket टीममधला समजून घ्यायचं म्हटलं तर या वर्षभरात त्याने 11 मॅचेस खेळले आहेत, ज्याच्यात त्याने 10 इनिंगमध्ये खेळताना 49.60चं ॲव्हरेज म्हणजे ऑलमोस्ट 50च्या ॲव्हरेजने रन केले आहेत, ज्याच्यामध्ये 5 हाफ सेंचुरीज आणि 79चा सर्वोच्च स्कोअर समाविष्ट आहे आणि त्याचा 89.53चा स्ट्राईक रेट आहे. वन डेच्या हिशोबाने हा स्ट्राईक रेट अत्यंत स्फोटक मानला जाऊ शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे मजबूत फॉर्ममध्ये असणारा आपला श्रेयस अय्यर ICC champions ट्रॉफीच्या वेळी सुद्धा भारताचा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज ठरला होता आणि सर्व टीम्समध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर होता, ज्यात त्याने 243 धावा केल्या आणि त्याच्या 2 अर्धशतकांचा समावेश होता. त्यामुळे इतका महत्त्वाचा असणारा आपला फलंदाज आपल्या भारताच्या cricket साठी सुद्धा महत्त्वाचा आहे आणि आपल्या भारतीयांसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. श्रेयस अय्यरची प्रकृती आपण स्प्लीन तर समजून घेतलं, स्प्लीनची इंजुरी समजून घेतली, पण श्रेयस अय्यरच्या केसमध्ये ही स्प्लीन इंजुरी किती धोकादायक आहे हे नीट समजून घेऊया. श्रेयस अय्यरच्या केसमध्ये सांगितलं जातं की श्रेयस अय्यरला वेळीच हॉस्पिटलमध्ये BCCIने आणि तिथल्या मेडिकल स्टाफने दाखल केल्यामुळे तितकीशी प्रकृती चिंताजनक नाही. म्हणजे सोशल मीडियावर काही दावे फिरवत होते की श्रेयस अय्यरला आपल्या प्रार्थनांची गरज आहे, श्रेयस अय्यर अत्यंत नाजूक अवस्थेत आहे वगैरे वगैरे, पण तशा अफवांवर विश्वास ठेवण्याची काही गरज नाही आहे. श्रेयस अय्यर आता अत्यंत स्टेबल स्थितीत आहे. 2 दिवसांनीच तो ICUमधून बाहेर सुद्धा आला होता. आत्ता तो त्याच्या टीममेटशी सुद्धा संपर्कात आहे फोनवरनं आणि लवकरच त्याला भारतात परत आणलं जाईल हे सांगितलं जात आहे.
श्रेयस अय्यर कमबॅक करू शकेल का? आता स्प्लीन इंजुरीचा जर आपण वारंवार उल्लेख करतो तर हीच स्प्लीन इंजुरी आपल्या भारतात आधी कोणाला झाली होती तर अमिताभ बच्चनला कुली चित्रपटाच्या शूटिंग वेळी जी दुखापत झालेली होती ती सुद्धा स्प्लीन इंजुरीच होती आणि त्याच्यातनं वर येऊन त्याच्यातनं कमबॅक करून आज अमिताभ बच्चन अजून सुद्धा या वयात व्यवस्थित काम करतोय. श्रेयस अय्यरची स्प्लीन इंजुरी ही त्या मानाने काहीच नाहीये. त्याच श्रेयस अय्यरला काही वर्षांपूर्वी मोठी बॅक इंजुरी झाली होती आणि त्या बॅक इंजुरीमध्ये तो खूप महिने बेडवरती होता. हा तेव्हाचा फोटो आणि त्या बॅक इंजुरीमधनं कमबॅक करून, त्या सर्जरीजमधनं कमबॅक करून त्याने आपल्या IPL टीम्सला विजेतेपदापर्यंत पोहोचवलं आणि ODIमध्ये सुद्धा अत्यंत चांगला दिमागदार फॉर्म कायम ठेवलेला आहे. या श्रेयस अय्यरने स्प्लीन इंजुरीमधनं परत येईल अशी आशा सर्वांनाच आहे आणि ही स्प्लीन इंजुरी ह्या आधी सुद्धा अनेक बऱ्याच क्रिकेटर्सना झालेली आहे. म्हणजे साऊथ आफ्रिकेत सुद्धा एक प्लेअर होता ज्याला ही अशाच प्रकारची स्प्लीन इंजुरी त्या काळात झालेली होती, पण त्याच्यातून तो प्लेअर सुद्धा बाहेर आला, त्याने सुद्धा कमबॅक केलं. त्यामुळे श्रेयस अय्यर कमबॅक करू शकेल की नाही अशी साशंकता ठेवण्याची सुद्धा काहीच गरज नाही आहे. श्रेयस अय्यर या स्प्लीन इंजुरीमध्ये नक्कीच कमबॅक करेल आणि भारतासाठी पुन्हा खेळताना दिसेल. म्हणजे ही स्प्लीन इंजुरी तरी आपण मामूली म्हटलं पाहिजे त्या केस पुढे जी आपल्या रिषभ पंतच्या केसमध्ये झाली होती. रिषभ पंतचा अपघात केवढा मोठा होता आपल्याला माहिती असेल. म्हणजे तेव्हाचे व्हिज्युअल्स तर अक्षरशः रिषभ पंतच्या कपाळातून आणि नाकातून रक्त वाहत होतं जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता. आणि नंतर ॲक्सिडेंटच्या नंतर जरी तुम्हाला चित्र आठवत असेल, स्वतःच्या पायांवर त्याला चालता येत नव्हतं, नंतर वॉकर घेऊन चालावं लागत. त्या सर्वांना महिनोन महिने, आठवडे आठवडे रिकव्हरी करून मेहनत घेऊन आज रिषभ पंत टीममध्ये परत आलेले आणि अत्यंत दिमाखाने भारतासाठी खेळतोय. तशाच प्रकारे श्रेयस अय्यर सुद्धा या इंजुरीमधून बाहेर येईल, भारतासाठी पुन्हा खेळताना दिसेल, अशीच आपण लवकरात लवकर तो खेळताना दिसेल ही आशा व्यक्त करूया. आणि इतर माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Ekagraa Academyच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की भेट द्या. धन्यवाद.